एक रात्र तर मी इतका दमलो होतो, मी झोपलो होतो गाढ आणि 2:30 वाजता असं एकदम मला जाग आली. बघितलं सोहम माझे पाय चेपत होता. आता तो सुद्धा किती चाललेला होता ना. समज त्या वारीमध्ये 7 लाख लोक चालत होती, बरोबर, आणि त्यांच्यावर मी चालत होतो ना, तर माझं 7 लाखाचं कुटुंब होतं. रिंगणाच्या वेळेला लाखो हजारो टाळ वाजत असतात, टाळ मृदुंग डांग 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 डांग, सगळीकडे जल्लोष चालू आहे, सगळीकडे चालू आहे ढोल. आणि एका वेळेला चोपदार त्या माईकच्या समोर उभं राहून एक हाळी देतात, आरोळी देतात, होय करून, आणि तो दंड असा वर करतात. दुसऱ्या सेकंदाला टाचणी पडेल एवढी शांतता असते. सेकंदाला पिन ड्रॉप सायलेन्स होतो सगळ्या वारकऱ्यांचा. आणि बंधू भेट कुठल्याही कुटुंबातली कायम व्हायलाच पाहिजे, आणि त्याचं काय अलौकिक प्रेम आहे ते मी तिकडे अनुभवलं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर आपलं वारीचं जे काही दर्शन आहे स्टार प्रवाहाच्या माध्यमातून झालेलं आहे. mauli maharashtrachi हा कार्यक्रम उदंड असा प्रतिसाद आणि घरबसल्या प्रेक्षकांना खरं तर वारीचा अनुभव जो आहे तो आनंद घेता आलेला आहे आणि ते दुवा ठरले ते म्हणजे Aadesh Bandekar सर. खूप खूप स्वागत आहे. आणि मला असं वाटतं की स्वामींचा आशीर्वाद असेल किंवा मग सिद्धिविनायक आणि आता हे vaari, मला असं वाटतं ते एक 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 भागांमध्ये ते पुढे जाते. ती आध्यात्मिक बाजू मला वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्तानं तेही करता आलेलं आहे आदेशजी.
खरंच आहे, मला तसंच वाटतं की खरंच. आणि आता तू जेव्हा हे 3 टप्पे सांगितलेस तेव्हा मला असं वाटतं की हे का शक्य झालं असेल, तर आई-वडिलांची पुण्याई, आजोबांची पुण्याई, यशवंत vithhal बांदेकर असं त्यांचं नाव, आम्ही त्यांना लाडाने भाऊ म्हणायचो. म्हणजे आम्ही नाही, आम्हाला तर ते फोटोतच दिसले, पण जे काही आमच्या वडिलांकडनं आम्ही ऐकतो की ते भजनी होते, ते त्यांच्या हातात कायम ज्ञानेश्वरी असायची, ते कायम पसायदान रोज म्हटलं जायचं किंवा मोगरा फुलला सारखा अभंग असं ते म्हणायचे. टाळचा ठेका चुकला तर त्यांना राग यायचा. या गोष्टी ज्या आम्ही त्यांच्या ऐकतो, मला असं वाटतं की ती आध्यात्मिक संचित किंवा ती आध्यात्मिक बैठक त्यांची खूप मोठी होती. ते कुठेतरी ना पुण्य पाझरलं म्हणून आमच्या पिढीला ही अध्यात्माची vaari करायला मिळाली आणि त्याच्यातून ती सोहमपर्यंत पाझरत गेली. त्याच्यामुळे ना हे आपण निमित्त आहोत. कारण हे सगळे जे काही तू आत्ता टप्पे सांगितलेस, ह्या सगळ्या टप्प्यांमध्ये खरंच रे हे असं कसं मिळालं, हे का मला करायला मिळालं, तर मला असं वाटतं की ती अशा पद्धतीनेच काहीतरी. आणि माझी माऊली सुचित्रा, की तिने इतकं ते सगळं करत असते आध्यात्मिक स्वतः सुद्धा ना, की त्याच्यामुळे ही अशी संधी, अशी काहीतरी आपल्याला एक घरात बसलेल्या ज्यांना अशक्य आहे त्यांना वारीला घेऊन जाण्याचा पालखीचं भोई व्हायला मिळणं, आणखी काय पाहिजे?
हो, आणि सोहम सोबत बोलताना तोही सांगत होता, की आईचा फोन असायचा, बाबांची काळजी घेतोयस ना, आणि बाबांनाही फोन असायचा किंवा <chuckles> तर ती त्या तिथूनही कनेक्ट होत्या. त्यांचीही तिकडे एक वेगळी vaari सुरू होती.
vaari सुरूच होती ना, कारण तिची vaari कशी होती, ती इकडे होती. माझ्या घरात 16-17 वर्षाचा सिम्बा आहे, बरोबर, त्याची काळजी आहे, त्याच्याकडे पण लक्ष ठेवायचं आहे. तिची आई आहे, त्या पण आहेत, त्यांच्याकडे पण बघायचं आहे, तिला तिचं शूटिंगही करायचं आहे. एवढं करून ती रात्री आल्यानंतर परत माझ्या वडिलांशी तिचा संपर्क सुरूच आहे आणि त्यानंतर ती शूटिंग करून येणार, ती आम्हाला विचारणार, हे सगळं तिचं चालूच असतं अहोरात्र. ती तिच्या कर्तव्यात कधीच चुकत नाही.
हो.
आणि त्यामुळे अगं एवढं कशाला, एक रात्र तर मी इतका दमलो होतो, मी झोपलो होतो गाढ आणि 2:30 वाजता असं एकदम मला जाग आली, बघितलं सो माझे पाय चेपत होता.
अरे बापरे!
आता तो सुद्धा किती चाललेला होता ना.
हो, हो.
तर हे कसं आहे, हे ते उपजत संस्कार आहेत जे माझ्याकडे माझ्या वडिलांकडून आले, जे आता त्याने बघत बघत कुटुंबाला, त्यामुळे कुटुंबाची ताकद अशा वेळेला असते, म्हणून आपल्याला या असल्या कामं करायची संधी मिळते.
हो. हो, आणि तुमचं जे काही संवाद कौशल्य म्हणजे इतकी वर्ष जे काही Maharashtra चं घराघरात तुम्ही पोहोचलेला आहात, ते एक वेगळा संवाद. मला वाटतं हा एक वेगळा संवाद. वारकऱ्यांसोबत संवाद साधणं आणि त्यांच्यात म्हणजे तिथेही आता तुम्ही लॉन्चलाही सांगत होतात अनुभव की किती तुम्हाला तुमच्यावर भरभरून प्रेम करत होतात.
हो,
म्हणजे सोहमही सांगत होता की त्यांना काळजी घ्यायची गरज नव्हती की इतके सगळे वारकरी आणि जे उपस्थित तुमची काळजी घेत होते.
खरंच आहे. म्हणजे मी तुला सांगतो की मी समज त्या वारीमध्ये 7 लाख लोक चालत होती, बरोबर, आणि त्यांच्यावर मी चालत होतो ना, तर माझं 7 लाखाचं कुटुंब होतं की तुम्हाला काही लागलं तर मिळणार आहे, तुम्हाला पटकन काही खायला लागलं तर कुठलाही डबा उघडणार तुम्ही, एवढे ट्रक होते, त्या ट्रकमध्ये इतके डबे होते खायचे, तुम्ही कोणाकडे जा, त्या ट्रकच्या पाठीमागे दुपारी विसाव्याला आणि संध्याकाळी मुक्कामाला जेवण तयार होत असायचं.
हं. हो. ट्रकच्या खाली पण गेलात तुम्ही, ऐकलंय मी तिकडे जाऊन पण.
ट्रकच्या खाली पण गेलो. अरे म्हटलं ते बसतायत कसं आहे, तर तिकडे नाही चटके लागले उन्हाचे, जेव्हा की रस्त्यावरती डांबर तापलंय आणि ऊन आहे, त्याच्यात तिकडे त्या सावलीत काही क्षणाचा विसावा आनंद देणारा होता ना, तो विसावा पांडुरंगाचा होता.
हां.
<laughs>
पण तिथे गेल्यावर जमिनीवर आणलं जातं आणि सगळे सगळे सारखे असतात, कोणी काही नसतं. पण हा जो काही तिकडचा दृष्टिकोन आहे म्हणजे संयम असेल, शिस्तबद्धता, या सगळ्या गोष्टींचे टप्पे तिथे आहेत ना वारीमध्ये गेल्यानंतर.
vaari म्हणजे शिस्त.
तुमचं हो, तुम्हाला त्याच्याबद्दल काय अप्रूप होता आधीपासून आणि गेल्यानंतर तो दृष्टिकोन कशा पद्धतीनं बदललाय?
काय आहे, सगळ्या गोष्टी वेळेवर असतात.
हो.
तो एकदा कर्णा असतो, तो कर्णा वाजला, 3 कर्णे वाजतात.
हो.
पहिला कर्णाला त्यांना अलर्ट दिला जातो, सेकंड कर्णाला सगळेजण त्या पोझिशनवर उभे राहतात आणि तिसऱ्या कर्णाला vaari पालखी सुरू होते. हे जे काही आहे ना शिस्त, किंवा तू विचार कर, रिंगणाच्या वेळेला लाखो हजारो टाळ वाजत असतात, टाळ मृदुंग डांग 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 डांग, सगळीकडे जल्लोष चालू आहे, सगळीकडे चालू आहे ढोल, आणि एका वेळेला चोपदार त्या माईकच्या समोर उभं राहून एक हाळी देतात, आरोळी देतात.
हे करून आणि तो दंड असा वर करतात. दुसऱ्या सेकंदाला टाचणी पडेल एवढी शांतता असते. सेकंदाला पिन ड्रॉप सायलेन्स होतो सगळ्या वारकऱ्यांचा. आणि मग तिकडे त्यावेळेला कोणाचं काही हरवलेलं आहे, कोणाचं काही म्हणणं असेल तर ते ऐकलं जातं. ही आणि परत पुढे आरती सुरू होते आणि उद्याची वेळ ठरते आणि आरती सुरू होते. हे जे काही आहे ना, ह्याच्यात शिस्त एवढी आहे कमालीची, ती शिस्त अनुभवायला मिळते. vaari शिस्त शिकवते, vaari तुम्हाला जमिनीवर ठेवते, vaari तुम्हाला समानता शिकवते. तिकडे स्त्री पुरुष हाही भेद नसतो. vaari तिथे माणसाचं माणूसपण अधोरेखित करते आणि माणसाने दुसऱ्या माणसाचा कसा आदर करावा हे vaari शिकवते. तुमच्यापेक्षा वयाने लहान असा नाही तर मोठे असा, कसं नतमस्तक व्हायचं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पण mauli maharashtrachi या कार्यक्रमाच्या माध्यमातून घराघरात ही vaari पोहोचवली तुमच्या माध्यमातून, या संपूर्ण टीमच्या माध्यमातून त्याचा सन्मानही आपण आज केलेला आहे. पण तुमच्या आवाजावरही जाणवतं किती जीव ओतून सगळ्यांनी कामं केलेली आहेत.
<laughs>
पण एक वेगळा जरा प्रश्न की तुम्ही तिथे वारीत होतात, पण इथे राजकीय ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडत होत्या बांदेकर सर. तुम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला तिथे राहून काही कळत होतं का किंवा काही तर आम्ही इकडे मिस करत होतो तुम्हाला?
काय असतं, दिवसभर वारीत सकाळी 6 वाजल्यापासून रात्री आम्ही एक एक दीड दीडला पोचायचो वारीत. आणि वारीत ना बऱ्याच ठिकाणी तिकडे रेंजच नव्हती. आणि योग इतका चांगला होता की ज्या दिवशी आम्ही सगळे एका क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, सगळे वारकरी, आणि तो क्षण होता की सोपानदेव महाराजांची पालखी थांबलेली असते आणि मग श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते आणि तिथे दोन बंधूंची भेट होते. आणि सोपानदेव महाराजांकडून एक श्रीफळ ज्ञानेश्वर महाराजांच्या, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या त्या रथावरती दिलं जातं. तो जो बंधू भेट होती ना, त्यावेळेचा तो टाळ आणि त्यावेळेचा तो आनंद आणि तो जल्लोष हा मी तिकडे त्या ठिकाणी अनुभवला. आणि बंधू भेट कुठल्याही कुटुंबातली कायम व्हायलाच पाहिजे आणि त्याचं काय अलौकिक प्रेम आहे ते मी तिकडे अनुभवलं.
तुम्ही तिकडे अनुभवलं आणि इथे पण तसंच काहीतरी घडलं.
रामकृष्ण हरी माऊली हा योग आहे, हा संकेत आहे. आणि त्याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट की ज्याच्यासाठी हे सगळं होत होतं त्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या त्या मराठी, त्या ज्ञानेश्वरीच्या पालखीबरोबर आम्ही चालत होतो.
क्या बात है! अजून काय हवंय?
<laughs> अजून काय हवंय?
मला खूप छान वाटलं. मी तुमचा फार वेळ घेणार नाही, कारण तुम्ही आधीच इथून vaari करून इतकं दमून आलेला आहात. पण या सगळ्यामध्ये तुम्ही प्रत्येक पत्रकाराला एवढी वेळ देताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा सर.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.